मोठी बातमी, लाडकी बहिण योजना कधी बंद होणार याबाबत मोठी बातमी आली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे, लाडकी बहिण योजना कधी बंद होणार आहे. तर काँग्रेसने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह राज्य सरकारच्या इतर योजनाविरोधात कोर्टात याचिका दाखल केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आक्रमक झाल्याचे आपल्याला पाहायला भेटले. नागपूरमध्ये आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील निधी बहिणीच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि आदिती तटकरे उपस्थित होते. आज नऊ ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. आजचा कार्यक्रम हा पाहिला जाणारा राज्यातील नवदुर्गांचा सन्मान आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, अशा भावना एकनाथ शिंदेंनी व्यक्त केल्या. ही योजना बंद पडावी यासाठी काहीजण जाणीवपूर्वक न्यायालयात जात आहेत, मात्र आम्ही आपली बाजू भक्कमपणे मांडू. या योजनेद्वारे माता भगिनी अर्थव्यवस्थेला चालना देत असून आम्ही या योजनेच्या लाभाची रक्कम पुढे वाढवत जाणार आहोत, असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं. दरम्यान दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी काही झालं तरी या योजनेवर स्थगिती येऊ देणार नाही असा निर्धार केला आहे. राजकारणात वेगवेगळे पक्ष असू शकतात, पण लाडकी बहीण योजना बंद करा आणि या योजना सगळ्या बंद करा असे काँग्रेसचे अनिल वडपल्लीकर हायकोर्टात गेले आहेत. याची याचिका त्यांनी दाखल केली आहे. हे अनिल अडवलीकर हेच आहे जे नाना पटोले, विकास ठाकरे यांचे निवडणूक प्रमुख होते. सुनील केदार यांचे राईट हँड म्हणून ओळखले जातात. आज त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली असून या योजनावर फार पैसा खर्च होतो सांगत बंद करण्याची मागणी केली आहे. तुम्हीच सांगा, या योजना बंद करायच्या का, अशी विचारणा देवेंद्र फडणवीसांनी उपस्थित महिलांना केली होती. राजकारणात वेगवेगळे पस पक्ष असू शकतात. पुढे म्हणाले देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मी सांगतो की जोपर्यंत तुमचा देवाभाऊ आहे, हायकोर्टात मोठ्यात मो मोठ्यात मोठा वकील उभा जरी केला तरी आम्हाला या राखीची आण आहे. काही झालं तरी या योजनेवर स्थगिती येऊ देणार नाही. त्याकरिता प्रयत्नांची शर्त म्हणून हायकोर्टात केस लढू, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. अजित पवार यांनीही यावेळी कोणी मायचा लाल आला तरी योजना बंद पडू देणार नाही असं ठामपणे सांगितलं. फक्त तुम्ही आशीर्वाद द्या आणि आमच्या पाठीशी उभे राहा, असं अजित पवार यांनी वक्तव्य केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कायम टिकेल का? का यावर्षी सरकार कोणाचे येते यावरही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अवलंबून आहे का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती अश नवीन असाल तर अशाच बातम्या घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.